आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी प्रशांत कोरटकर संदर्भात आहे. प्रशांत कोरटकरची आज पोलीस कोठडी संपणार आहे. आज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्याला हजर केलं जाणार आहे. इंद्रजीत सावंतांना धमकी दिल्याची प्रशांत कोरटकरने कबुली दिली आहे. कोरटकरला मदत करणाऱ्यांचा देखील आता शोध सुरू आहे. प्रशांत कोरटकर यांनी इंद्रजीत सावंत, इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी दिली होती. फोनवरून ही धमकी दिली होती. त्यानंतर त्याने नकारही दिला होता आणि तो फरार झाल्याचं देखील समजलं होतं. कोल्हापूर सत्र न्यायालयाने त्याला अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर तो दुबईमधून मध्ये फरार झाला असल्याच्या चर्चा देखील रंगल्या होत्या, अफवा पसरल्या होत्या. यानंतर आता प्रशांत कोरटकरला अटक केल्यानंतर आज सत्र न्यायालयामध्ये त्याला हजर केलं जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, प्रशांत कोरटकरला आज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. साधारण किती किती वाजता त्याला हजर केलं जाणार आहे?
जान्हवी, पंचवीस तारखेला त्याला अटक केली, त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली. आज दुपारी अडीच वाजता त्याला जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाईल, कारण त्याने पहिल्यांदा फोन केला नाही असं सांगितलं होतं, आता फोन केला आहे असं प-, पहिल्यांदाच सांगितलं. त्याचबरोबर त्याने कुठं कुठं फिरला आणि कुणाकुणावर गेला हे त्याने सांगितलेलं आहे, कोणत्या गाड्या वापरल्या, कोणाला भेटला, हे सगळं त्यांना काल रात्री उशिरा पोलिसांना सांगितलं आणि गुन्ह्याची कबुली एक प्रकारे केली आहे. हा गुन्हा कबूल केला, पोलिसांच्या पुढे केला असेल आणि तो न्यायालयात तो गुन्हा कबूल करतो का हे पाहणं गरजेचं आहे. जान्हवी, आ, आता प्रशांत कोरटकरला अडीच वाजता जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं जाईल.
अगदीच
जान्हवी,
अगदीच. यामध्ये आणखी कोणाचेही लागेबंदे आहेत का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे, कारण असंही म्हटलं जातंय प्रशांत कोरटकरला ज्यांना वाचवले वाचवलं जात होतं, जे वाचवले जात होते त्यांचा देखील शोध सुरू असल्याचं सांगितलं जातं. या संदर्भात काय माहिती?
काल रात्री उशिरा प्रशांत कोरटकरने पोलिसांच्या पुढ्यात जबाब दिला की मला, मला ह्या ह्या लोकांनी मदत केली आहे. आपल्या सूत्रांच्या माहितीनुसार काल ज्याने सर्व कबुली केले पोलिसांच्या पुढ्यात केलेलं आहे आणि काल रात्रीच पोलीस यंत्रणा सतर्क झाली आणि त्या ज्याला कोणी मदत केली, प्रशांत कोरटकरला कोणी कोणी मदत केली आणि कोणत्या वाहनांचा वापर केला यासाठी कालच कोल्हापुरातील एक पोलीस दल त्या दिशेने रवाना झालं आहे.
अगदीच.
जान्हवी,
प्रशांत कोरटकर याचे अनेक नेते मंडळींशी संबंध होते, अनेक जिल्हाधिकारी यांचे I S I P S officers या लोकांशी देखील संबंध होते. असं असताना काही मोठी नावं यामध्ये समोर येण्याची शक्यता आहे का?
अ, जान्हवी, त्यानं जो पोलीस कबूल दिला आहे, दिलेला आहे ते आपल्या सूत्रांच्या माहितीनुसार त्याने नावं कुणाकोणी घेतले आपल्यापर्यंत आलेले नाहीत, परंतु हा जो कबुली जबाब त्याने केलेला आहे तोच न्यायालयामध्ये देतो का हे पाहणं गरजेचं आहे.
जी
कारण पोलीस काल रात्रीच आपले एक पथक घेऊन त्याने कुणा म्हणजे तो कुठे कुठे राहिला किंवा मदत कुणी कुणी केली या ठिकाणी गेलेला आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच अगदीच. या सगळ्या घटनांकडे तुमचं लक्ष असेलच अमर, तुर्तास धन्यवाद.